नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अशी गोष्ट की जी बहुतेक लोकांना आश्चर्यकारक वाटेल. तुम्ही पाहिलंय का, तारावर बसलेले पक्षी सुरक्षित आहेत, पण माकड जर तारेला स्पर्श करतो तर त्याला करंट लागू शकतो. तर हे कशामुळे होतं याच्यावर कधी तुम्ही विचार केला आहे का? या बाबतीत एक अतिशय भयानक प्रसंग घडला होता. तुम्हाला तो आठवतो का? महाराष्ट्रातील एक छोट्याशा गावाचं नाव शिवकाशी. लोक साधं जीवन जगायचे, शेती, जनावरं आणि आठवडी बाजार. पण एक दिवसच असायचा. आठवडाभर काम करून एक दिवस ते बाजारासाठी काढत असत. ते पावसाळ्याचे दिवस होते. दिवसभर पाऊस चालू होता. पावसाळ्याच्या त्या सकाळी या गावाने एक असं दृश्य पाहिलं जे गावकऱ्यांच्या आयुष्यात कधीच विसरता येणार नाही. पावसाचं थेंब थेंब पडणं चालूच होतं. पावसाचं थेंब थेंब पडणं चालूच होतं. रस्त्यावर पाण्याचे खड्डे पडलेले. शिवकाशी गावातून 10-12 लोक बाजारासाठी निघाले. रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडलेला आणि अर्थातच पाऊस चालू होता, त्यामुळे त्यात पाणी भरलेलं. कोणालाच माहीत नव्हतं त्या पाण्यात मृत्यू लपलेला होता. सुरुवातीला गणू पाटील चालत होता. एका मागोमाग एक असे चालत होते. त्याने पाय त्या पाण्यात टाकला आणि अचानक त्याचं शरीर थरथरायला लागलं. तो ओरडला, अरे वाचवा रे, वाचवा मला. पण मागचा बाळा शिंदे त्याच्याकडे धावला आणि त्याला धरलं आणि तोही त्या पाण्यात ओढला गेला. एका मागोमाग एक लोक धावत आले, पण कुणालाही काही समजलं नाही की नक्की काय होते. जो तो दुसऱ्याला वाचवण्यासाठी धावत होता आणि त्याला पकडून पाठीमागं ओढण्याचा प्रयत्न करत होता, परंतु असे करताना तो स्वतःच त्याला चिकटला जात होता. असं काय घडलं होतं त्या पाण्यामध्ये? तर त्या पाण्यात पडलेली होती हाय व्होल्टेजची तार. म्हणजे रस्त्याच्या कडेला ज्या तारा असतात त्यातीलच एक तार तुटून त्या डबक्यामध्ये पडलेली होती आणि त्या पाण्यातून विजेचा प्रवाह त्यांच्या शरीरातून पुढच्या व्यक्तीकडे जात होता. क्षणातच 15 लोकांचा श्वास थांबला. गावभर भीतीचं वातावरण पसरलं. पावसात विजेचा कडकडाट आणि रस्त्यावर शांतता. पण 16वा माणूस नामदेव गावडे थोडा थांबला. त्याच्या लक्षात आलं, हे पाण्यात काहीतरी इलेक्ट्रिकल आहे.
त्याने ओरडला, थांबा थांबा, तार पडल्यासारखी दिसत आहे. पण प्रश्न असा होता की आता त्यांना सोडवायचं कसं? पावसाळ्यात कोरडी काठं मिळणं तर अवघड होतं. पण नामदेवनं हुशारी दाखवली. त्याने आपल्या पायातील प्लास्टिकची चप्पल त्या दोघांच्या मध्ये घातली आणि जोरात ढकललं. त्या ढकलण्याने विजेचा प्रवाह तुटला आणि तो माणूस जिवंत सुटला. आता प्रश्न असा आहे, पक्ष्यांना करंट लागत नाही, पण माणसांना का लागतो? उत्तर अगदी सोपं आहे. आपण ते सविस्तर जाणून घेऊया. दररोज तुम्ही पाहत असलेले रस्त्याच्या कडेला तारा ओढलेल्या असतात, त्यावर बसलेले पक्षी चिवचिवाट करत, पंख स्वच्छ करत आणि तेही निवांत. मग अशा वेळेला विचार येतो की माणसांना, इतर प्राण्यांना करंट लागतो आणि एवढ्या मोठ्या विजेच्या तारावर बसूनही त्यांना करंट का लागत नाही? आणि दुसरीकडे जर माकड किंवा एखादा प्राणी त्या तारांच्या संपर्कात आला तर काही वेळातच त्याला जोराचा धक्का बसतो. का बरे? चला आता आपण या प्रश्नाचं वैज्ञानिक पण सोपं उत्तर शोधूया. पक्षी नेहमी एका तारेशीच संपर्क ठेवतो. त्याचे दोन्ही पाय एकाच तारेवर असतात. तो दुसऱ्या तारेला किंवा खांबाला स्पर्श करत नाही. आता इथे पहा, एक सोपं तत्व आहे. वीज म्हणजे विद्युत प्रवाह, जो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत असतो. तो तेव्हाच वाहू शकतो जेव्हा त्याला पूर्ण मार्ग, सर्किट मिळतं. आता हे कसं होतं बघा, तारावरती पक्षी बसलेले असतात, परत त्याच तारेवर, म्हणजे त्याला ग्राउंड नाहीये, सर्किट अपूर्ण राहतं, म्हणजे प्रवाहाचा रस्ता इथेच थांबतो, त्यामुळे पक्षी सुरक्षित राहतो. चला आता आपण एका छोट्या प्रयोगातून बघूया. एक बल्ब घेतला, बॅटरी आणि दोन वायर. जर मी फक्त एका वायरला स्पर्श केला तर बल्ब चालू होत नाही, पण मी दोन्ही वायर जोडल्यावर सर्किट पूर्ण होतं आणि बल्ब लागतो. अगदी तसंच विद्युत प्रवाहाबाबत घडतं. पक्षी फक्त एका वायरच्या संपर्कात असतात, ज्यामुळे सर्किट अपूर्ण राहतं. पण जर दुसरी वायर किंवा जमीन गाठली तर काय होईल? आता बघा, जर माकड बसलं तर तारेवर माकड बसलेलं आहे शरीर, दुसऱ्या तारेवर किंवा ग्राउंडवर सर्किट पूर्ण होतं, कारण त्याचं शेपूट खाली लोंबकळत असतं आणि ते दुसऱ्या तारेच्या जर संपर्कात आलं तर अशा वेळेला मात्र सर्किट पूर्ण होतं आणि प्रवाह माकडाच्या शरीरातून जातो आणि तिथेच धक्का बसतो. माकड जेव्हा तारांवर चढतं तेव्हा ते एका तारेला हात लावून दुसऱ्या तारेला किंवा लोखंडी खांबाला पाय लावते. दोन्ही बिंदूच्या व्होल्टेजमध्ये फरक असतो आणि हा फरक म्हणजेच प्रवाहाची ताकद असते. माकडाच्या शरीरातून विद्युत प्रवाह वाहतो आणि शरीराच्या ऊती आणि पेशींना नुकसान करतो. हाच करंटचा धक्का असतो. वीज नेहमी जास्त व्होल्टेजकडून कमी व्होल्टेजकडे वाहते. जर शरीर हा मार्ग बनवतो तर प्रवाह शरीरातून जातो. पक्ष्यासाठी व्होल्टेज फरक नसतो, प्रवाह जात नाही. म्हणूनच आपण हे लक्षात घेतले पाहिजे, करंट लागण्यासाठी सर्किट पूर्ण असणं आवश्यक आहे. पक्षी फक्त एका तारेच्या संपर्कात असतो, त्यामुळे तो सुरक्षित असतो. माकड किंवा माणूस दोन्ही बिंदूंना स्पर्श करतो, सर्किट पूर्ण होते आणि धक्का लागतो. आता हे नियम घरातही लागू होतात. प्लगमध्ये हात घालणं, ओल्या हातांना स्विच लावणं किंवा तुटलेल्या वायरशी संपर्क करणं हे सगळं धोकादायक आहे. नेहमी कोरडे हात वापरा, ग्राउंडेड वायर योग्य ठेवा आणि विद्युत तारा कधीही स्पर्श करू नका, अगदी करंट नाही असं वाटलं तरीही. एकदा एका गावात माकडाच्या टोळीनं विजेच्या खांबावर चढाई केली. पक्षी तर रोजच तिथं बसत असत, काही होत नव्हतं. पण एका माकडानं दोन तारा पकडल्या आणि क्षणातच जोराचा आवाज झाला. लोकांनी नंतर सांगितलं, पक्ष्यांना देव वाचवतो. पण खरी गोष्ट विज्ञान सांगतं, देव नव्हे, ते सर्किट पूर्ण होणं की अपूर्ण होणं यावर राहतं. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की करंट म्हणजे फक्त एक प्रवाह आणि त्याचा मार्ग सापडला नाही तर तो काहीही करू शकत नाही. पक्षी सुरक्षित असतात कारण ते सर्किट अपूर्ण ठेवतात. माकड धोक्यात पडते कारण ते सर्किट पूर्ण करते. विज्ञान सोपं आहे, फक्त त्याचं निरीक्षण बारकाईने करा आणि लक्षात ठेवा, ज्ञान हीच खरी सुरक्षितता आहे. लाईक करा, शेअर करा आणि असे अनेक मनोरंजनात्मक विज्ञान समजून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.